ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
राज्यातील विकासाच्या प्रतीक्षेत असलेल्या गडकिल्ल्यांच्या रक्षणार्थ राष्ट्रवादी काँग्रेस कटिबद्ध असून त्यासाठी काढण्यात आलेल्या गौरव रथाचा शुभारंभ मालवण येथील किल्ले सिंधुदुर्ग येथील माती, पाणी आणि फुले एकत्रित करून करण्यात आला. आम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली कोकण विभागातील सर्व गडकिल्ले आणि ऐतिहासिक मंदिरांमध्ये पोहोचणार आहोत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमित नाईक यांनी दिली.
महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव आयोजित केला. यामध्ये महाराष्ट्रातील गडकिल्ले, ऐतिहासिक नद्या, ऐतिहासिक मंदिरं यांची माती, पाणी, पुष्प यांचं एकत्रीकरण करून महाराष्ट्र हा एकजूट असल्याचं दाखवून देण्यात येणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, सुनील तटकरे साहेब यांच्या या सूचनेनुसार, त्यांच्या या उद्देशानुसार ही जी काय महाराष्ट्रात कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या चार भागांमध्ये गौरव रथ पाठवण्यात आला आहे आणि त्या गौरव रथामधून ऐतिहासिक गडकिल्ले, ऐतिहासिक नद्या, ऐतिहासिक देवळं याच्यातलं संग संग संग्रहित असं पाणी म्हणा, माती म्हणा, ही एक मेला पासष्टव्या आपल्या महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्मा चौकात जाणार आहेत आणि तिथे एक मे ते चार मे राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आमचा हा पासष्टवा महाराष्ट्र दिन साजरा होणार आहे. त्यानिमित्त आज कोकण विभागातून या गौरव रथाची सुरुवात प्रारंभ आम्ही आज सिंधुदुर्ग किल्ल्याची माती घेऊन आम्ही आज करत आहोत आणि तेथे जाऊन आम्ही आज शिवराजेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन तिथे नमस्कार करून आमच्या पक्षाला प्रगती हो ही प्रार्थना केली. त्याचबरोबर अजितदादांना, तटकरे साहेबांना उदंड आयुष्य मिळो अशी प्रार्थना केली. त्याचबरोबर येणाऱ्या काळात जी काय या आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी डागडुजीसाठी जी काय मदत असेल ती अजितदादांमार्फत आम्ही तटकरे साहेबांमार्फत मिळवून देण्याचा आमच्या त्या पुजाऱ्यांना आश्वासित केलेला आहे. त्याचबरोबर या सिंधुदुर्गमधून सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला, की आपल्या रामेश्वर मंदिर आणि नदी ह्या असे चार आम्ही लोखंडी आपल्या तांब्याच्या ह्याच्यातनं संग्रहित केलेलं आहे. ते आता आम्ही मालवण जेटीवरती ते संग्रहित केलेलं साहित्य, पाणी, मंदिरातलं पुष्प आणि माती हे सगळं आम्ही त्या कलशात नेऊन पूजन करून ठेवणार आहोत आणि इथून तो गौरव रथ रत्नागिरीसाठी रवाना करणार आहोत.
या निमित्तानं सिंधुदुर्ग किल्ला इथं सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मातीचं संकलन करून मालवण जेटी इथं या कलशाचं पूजन रविवारी सायंकाळी करण्यात आलं. सिंधुदुर्गची जबाबदारी राष्ट्रवादीचे कोकणचे नेते बाप्पाजी सावंत यांच्याकडे असल्यानं त्यांच्याच हस्ते माती अर्पण करण्यात आली. रथामधील कलशामध्ये माती, पुष्प, पाणी ठेवण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
पक्षाच्या वतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब व आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे सुनील तटकरे साहेब यांनी महाराष्ट्रभर चार विभागांमध्ये पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, मराठवाडा या विभागांमध्ये आपल्या या एक मेच्या एक पासष्टव्या दिनानिमित्त चारही विभागांमध्ये गौरव रथ जो ऐतिहासिक गड किल्ले, ऐतिहासिक नद्या, ऐतिहासिक देवळे ह्याची माती, पाणी व फुलं फुलं ह्याचा संग्रह करून एक मे दिवशी हुतात्मा स्मारक मुंबई येथे घेऊन जाऊन तिथे कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर पासष्टव्या एक मेच्या दिनानिमित्त राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने वरळी येथे जांभोरी मैदान येथे एक मे ते चार मे पूर्णपणे एक मेच्या दिनानिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा जो रथ आला आहे कोकण विभागाचा, कोकण विभागाचा रथ आम्ही आज सिंधुदुर्ग किल्ल्यावरील माती आणून, विजयदुर्ग किल्ल्यावरील माती आणून, त्याचबरोबर की आपल्या रामेश्वर मंदिराचे पुष्प, त्याचं अमृत, त्यानंतर इतर नद्यांचं पाणी आज आम्ही इथे त्याचं पूजन करून त्या कलशांमध्ये अर्पित केलेलं आहे. आणि हा कलश पूर्णतः रत्नागिरी, रायगड आणि ठाणा या भागात नेण्यासाठी ही जबाबदारी आमचे आदरणीय राष्ट्रवादीचे कोकणचे नेते बाप्पाजी सावंतसाहेब यांच्यावर दिले आहे. ते स्वतः आले आहेत आज, त्यांच्या हस्तेच आज आम्ही आज कलशामध्ये आज माती अर्पण केलेली आहे. तर या पद्धतीने आमचा आजचा हा कार्यक्रम पूर्ण झाला आहे आणि येणाऱ्या काळात याच पद्धतीने गड किल्ल्यांसाठी लागणारी जी काय राष्ट्रवादी पक्षांमार्फत मदत असेल, आताच आम्ही किल्ल्यावर गेलो, तिथे जे काय जाण्याची वाट आहे तिथे ऐतिहासिक वाट ती जुनी वाट आहे, जेटी आहे, त्याचं शु त्याचं पूर्णपणे भक्कमपणा करण्यासाठी, पुनर्बांधणी करण्यासाठी तिथून तिथे आमच्याकडे पुजाऱ्यांनी मागणी केली. ती आम्ही तशीच्या तशी मागणी आम्ही आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे, तटकरे साहेबांकडे देणार आहोत आणि नक्कीच आम्ही त्या पुनर्बांधणीसाठी प्रयत्न करून तो निधी आणण्याचा प्रयत्न करणार आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे अजितदादा आमच्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा देतील व तो निधी देतील. येणाऱ्या वर्षात तो ती जेटी पूर्ण होईल याची मला ग्वाही तुम्हाला ग्वाही देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.